आज जर पुरी भाजी ऐकली तर एखादी बुलेटच घेतो मी.
अरे बाबू, वांगे कसे दिले बे?
म्या नाही दिले वांगे.
मग?
वांगे वांग्याच्या झाडाला लागले आणि म्या फक्त तोडून इकेले आणले म्हटलं.
अबे हुकेला, म्हटलं वांगे कसे आहेत?
मला हिशोबानं तर मजेत आहे म्हटलं ते मजेत. ओ वांग्या, कसा आहे रे तू? अबे सांग ना. सांगून नाही राहिलं राजा ते. तुम्हीच विचारा ना द्यायले.
अबे भैताळा का बे तू? किलोभर कसे दिले म्हटलं वांगे?
हाय ना, माझ्याजवळ किलोचं माप आहे ना. किलोच्या मापानं मापून दिले म्हटलं. मापात आपल्याजवळ बैमानी नाही म्हटलं, बैमानी.
अबे अरे तुला कसं सांगू मी? म्हटलं वांगे काय भावान दिले?
काही राजा, काही बोलता का? माया भाऊ कसा काय देईन वांगे? भावान नाही दिले म्हटलं वांगे. वांगे झाड लागले आणि म्या तोडून इकेले आणले.
अरे बाप रे बाप, आता पागल होईन रे मी.
ओ भाऊ, इथं पागल नका हो. पुढे वा, गिरायकाला येऊ द्या.
अबे तर मी बी गिरायक हाव ना म्हटलं, मला पाहिजे ना वांगे.
अरे भाऊ, गिरायक आहे तुम्ही तर न्या ना मग वांगे, तुम्हाला कोण थांबवलं?
हाव तर बुवाऱ्या, मी तुला तेच विचारालो की वांगे कसे दिले?
काय राजा, डबलून बी तेच. अरे भाऊ, म्या नाही दिले वांगे, वांगे झाड लागले आणि म्या ते तोडून इकेले आणले म्हटलं.
अरे म्या कायस रे तू, मले नाही पाहिजे वांगे. आता वांग्याची भाजी खाणं बंद, जन्मात बी काही खाणार नाही. अरे चाललो रे मी. अरे बाप, कोणा तोंड पाहिलं सकाळी सकाळी म्या?
मला काय माहित कोणाच तोंड पाहिलं तर. वांगे पाहिजे नव्हते तर सरळ सांगायला पाहिजे होतं ना. कायला माझा टाइमपास केला काय माहित. तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बमाट आवडला तर मग व्हिडिओले बमाट लाईक करा म्हटलं. तुम्ही लाईक लयच कमी करायले ना. आणि व्हिडिओच्या खाली काळ्या कलर मध्ये सबस्क्राईबचं बटन होय आणि तिच्यावर वांगे फेकून मारा, आलू फेकून मारा, बोट लावा, पाय लावा, काही बी लावा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि व्हिडिओ तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. आता मी एवढे वांगे ऐकतो आणि वांगे ऐकणं झाले की मी बुलेट घ्यायला जातो.